पुण्यामध्ये मराठा समाजाची महत्त्वाची बैठक बोलावण्यात आली. वैष्णवी हगवणेच्या दुर्दैवी घटनेनंतर आपल्या मुलींच्या सुरक्षेसाठी आणि प्रबोधनातून सामाजिक परिवर्तन घडवून आणण्यासाठी ही बैठक बोलावण्यात आली. दुपारी तीन वाजता शिवाजीनगर इथल्या जंगली महाराज रस्ता इथल्या सेंट्रल पार्क हॉटेलमध्ये ही बैठक आयोजित करण्यात आली. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते आदित्य ठाकरे मनसेशी युती करण्यासाठी अनुकूल आहेत. महाराष्ट्र हितासाठी कोणी सोबत येत असेल तर स्वागत असल्याचं आदित्य ठाकरेंनी म्हटलंय. डोंबिवलीमध्ये पलावा पुलासाठी मनसेसोबत शिवसेना युबीटीच्या नेत्यांनी आंदोलन केलं होतं आणि हे आंदोलन त्याचाच एक भाग असल्याचं आदित्य ठाकरेंनी सांगितलं. गणेश नाईकांनी पुन्हा एकदा एकनाथ शिंदेंना आव्हान दिलं. एकनाथ शिंदेंच्या बालेकिल्ल्यात जनता दरबार घेतल्यानंतर आता गणेश नाईकांनी ठाणे जिल्ह्याकडे आपला मोर्चा वळवलाय. गणेश नाईक यांनी पालघरमध्ये जनता दरबार घेत एकनाथ शिंदे यांना इशारा दिल्याची जोरदार चर्चा सुरू आहे. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया धनंजय मुंडेंविरोधातले पुरावे एसीबीला देणार आहेत आणि मुंडेंविरोधात भ्रष्टाचाराचे आरोप करणाऱ्या दमानिया यांना आपलं म्हणणं मांडण्यासाठी एसीबीनं नोटीस पाठवली आहे. या नोटीसीनंतर दमानिया आज एसीबी कार्यालयामध्ये उपस्थित राहणार आहेत. इंजिनिअरिंग, कृषी, फार्मसी अभ्यासक्रमाच्या प्रवेशासाठी घेणाऱ्या एम एच टी सीईटी परीक्षेत एकूण चाळीस प्रश्न चुकीचे आले होते आणि त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांना चुकीच्या प्रत्येक प्रश्नामागे पूर्ण गुण देण्याचा निर्णय हा सीईटी सेलनं घेतला आहे. अकरावीसाठी आतापर्यंत अकरा लाख पंचावन्न हजार दोनशे विद्यार्थ्यांची नोंद झाली आहे. मात्र विद्यार्थ्यांना अजूनही तांत्रिक अडचणींचा सामना करावा लागतोय. आतापर्यंत शिक्षण विभागाकडे या संदर्भात सतरा हजार तक्रारी दाखल झाल्यात आणि यामधल्या दोन हजार तक्रारी या प्रलंबित आहेत. मुंबई महानगरपालिकेनं मुंबईकरांकडून सूचना आणि हरकती मागवल्या होत्या. मे महिन्यामध्ये मुंबईकरांकडून महापालिकेला दोन हजार सातशे सूचना आणि हरकती प्राप्त झाल्या. तर कचरा स्वच्छतेबाबत शाळांमधून शिक्षण देण्याचं अनेक जणांनी मत व्यक्त केलं आहे. मेट्रो मोनो स्थानकांवर आता ईव्ही बॅटरी स्टेशन उभारलं जाणार आहे आणि पर्यावरणपूरक वाहतुकीला चालना देण्यासाठी महामुंबई मेट्रोनं हा निर्णय घेतलाय. पंचवीस मेट्रो आणि सहा मोनोरेल स्टेशनजवळ ईव्ही बॅटरी स्वॅपिंग स्टेशन सुरू होणार आहे. दहिसर मेट्रो स्टेशनवर हा पहिला प्रयोग करण्यात आला आहे. बांधकाम व्यावसायिकांना आपल्या साईटवर हवेची गुणवत्ता मोजणारं उपकरण बसवणं आता बंधनकारक असणार आहे. मुंबईतल्या वायू प्रदूषणावर नियंत्रण आणण्यासाठी मनपानं हा निर्णय घेतलाय आणि या उपकरणासाठी संबंधित तेरा कंपन्यांची यादीही जाहीर केली आहे. एक जूनपासून तिकीट दरवाढ केल्यानंतर पीएमपीएलच्या उत्पन्नामध्ये मोठी वाढ झाली आहे. रविवारच्या एका दिवसामध्ये पीएमपीएल प्रशासनाला दोन कोटींचं उत्पन्न मिळालंय. सुट्टीच्या दिवशी दहा लाख पुणेकरांनी शहर बसनं प्रवास केला. याआधी पीएमपीएलचं सर्वाधिक उत्पन्न हे एक कोटी बेचाळीस लाख इतकं होतं.
सांगलीच्या मिरजेतल्या गणेश तलावाच्या स्वच्छतेचा मुद्दा पुन्हा ऐरणीवर आलाय. तलावाच्या स्वच्छते प्रकरणात शिवसेना युबीटी पक्ष आक्रमक झालाय. तलावात मोठ्या प्रमाणात कचऱ्याचं साम्राज्य पसरलंय. तलावाच्या स्वच्छतेकडे महापालिकेनं दुर्लक्ष केलं असल्याचा आरोप शिवसेना युबीटीनं केलाय. आठ दिवसात हा तलाव स्वच्छ न केल्यास आंदोलनाचा इशारा दिलाय. देवळा तालुक्यातल्या वासोळा मंगेवाडी रस्त्याच्या दुतर्फा काटेरी झुडपाचा आता विळखा पडलाय आणि या विळख्यातून वाहन चालकांना वाट काढावी लागते. वाहनधारकांना रस्ता दिसत नसल्यानं अपघातांची देखील शक्यता आहे. त्यामुळे संबंधित प्रशासनानं तातडीनं ही झुडपं हटवावीत अशी मागणी चालकांनी केली आहे. नाशिकच्या येवल्यामध्ये फळ भाजीपाला विक्रेत्यांवर प्लास्टिक बंदी विरोधात कारवाई करण्यात आली. या कारवाईमध्ये फळ भाजीपाला विक्रेत्यांकडून पस्तीस किलो प्लास्टिक जप्त केलं. या विक्रेत्यांना प्लास्टिक वापरलं तर पाच हजार रुपयांचा दंड बसणार अशाही सूचना करण्यात आल्या. जालन्यामधल्या जिल्हा आरोग्य प्रयोगशाळेमध्ये अठ्ठ्याण्णव पाण्याचे नमुने दूषित आढळून आले. मे महिन्यामध्ये आरोग्य विभागानं आठशे त्र्याहत्तर पाण्याच्या नमुन्यांची तपासणी केली आणि त्यातल्या अठ्ठ्याण्णव नमुने हे दूषित आढळले. तर याबाबत जिल्हा परिषदेनं ग्रामपंचायतींना सूचनाही दिलेल्या आहेत.
हळूहळू सोड.
चीनमध्ये पावसाचं सध्या थैमान सुरू आहे आणि दक्षिण चीनमध्ये बहुतांश भागामध्ये पूरस्थिती निर्माण झाली आहे. घरांचं मोठं नुकसान झालंय. अनेक ठिकाणी रस्ते वाहून गेलेत आणि मोठ्या प्रमाणामध्ये भूस्खलनाच्या देखील घटना घडल्या आहेत. महाराष्ट्रात दाखल झालेल्या मोसमी वाऱ्याचा प्रवास सध्या एकाच जागी स्थिरावलाय. गेल्या सहा दिवसांपासून मोसमी वारे एकाच जागी आहेत. पावसानं अद्याप संपूर्ण महाराष्ट्र व्यापलेला नाहीये आणि विशेषतः मराठवाड्यातल्या जिल्ह्यांना मोसमी पावसासाठी आणखी काही काळ प्रतीक्षा करावी लागणार आहे. मे महिन्यात संपूर्ण राज्यामध्ये पावसानं जोरदार हजेरी लावली आहे. कोकणातल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सर्वाधिक पावसाची नोंद झाली आहे. राज्यामध्ये सरासरी एकशे त्र्याहत्तर मिलीमीटर पावसाची नोंद झाली आणि या कालावधीमध्ये राज्यात साधारणपणे सरासरी सव्वीस पूर्णांक वीस मिलीमीटर पाऊस पडतो. मात्र यंदा मे महिन्यामध्ये साडेसहा पट अधिक पावसाची नोंद झाली आहे. हिंदमाता आणि गांधी मार्केटमध्ये फ्लोमीटर बसवा असे निर्देश मुंबई मनपा आयुक्त भूषण गगराणी यांनी दिलेत. हिंदमाता गांधी मार्केट या ठिकाणी आवश्यक पाणी उपसा यंत्रणा न उभारल्यानं पहिल्याच पावसात पाणी साचलं, त्यामुळे आता पाणी उपसा यंत्रणा प्रभावी करावी आणि तिथे फ्लोमीटर बसवावेत असे निर्देश गगराणी यांनी दिलेत. केंद्र सरकारकडून कांदा निर्यातीसाठी निर्यातदारांना देणाऱ्या एक पूर्णांक नऊ टक्के सवलत आता रद्द करण्यात आली आहे. त्यामुळे व्यापारी शेतकऱ्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. किमान निर्यात सवलत ही दहा टक्के करण्याची मागणी व्यापारी, शेतकरी आणि कांदा उत्पादक संघटनांकडून करण्यात आली आहे. पावसाची उघडीप दिल्यानं सांगलीच्या शिराळ्यामध्ये भात पेरणीची लगबग सुरू आहे. शेतकऱ्यांनी तरवा टाकण्याचं आता काम सुरू केलंय. मे महिन्याच्या अखेरीला भात शेतीची तयारी केली जाते. मात्र यंदा मे महिन्यातच पावसानं हजेरी लावल्यानं शेतीची कामं खोळंबली होती.
सीमाशुल्क विभागानं मुंबई विमानतळावर केलेल्या कारवाईमध्ये सुमारे साडेआठ कोटी रुपये किमतीच्या गांजासह तीन महिलांना मंगळवारी अटक केली. जप्त करण्यात आलेला हायड्रोपोनिक गांजाची किंमत ही साडेआठ कोटी रुपये इतकी आहे आणि बँकॉकहून मोठ्या प्रमाणात हायड्रोपोनिक गांजाची तस्करी केली जात असून गेल्या सहा महिन्यात मुंबई विमानतळावरून शंभर कोटी रुपयांहून अधिक किमतीचा हा गांजा जप्त करण्यात आला आहे. अकोल्यामध्ये दोन दुचाकींचा भीषण अपघात झालाय. बाळापूर ते वाडेगाव मार्गावर अपघाताची घटना घडली. अपघात एवढा भीषण होता की दोघांचा जागीच मृत्यू झालाय. या प्रकरणात बाळापूर पोलीस आता पुढचा तपास करतात. संभाजीनगरच्या बजाज नगर इथल्या उद्योजक संतोष लड्डा यांची चोरीला गेलेल्या सोन्याचं नांदेड कनेक्शन आता उघडकीला आलंय. या एन्काउंटरमध्ये मारला गेलेला आरोपी अमोल खोतकरनं नांदेड इथल्या एकाला हे सोनं दिल्याचं तपासात समोर आलंय. सोन्याच्या शोधासाठी नांदेड आणि अंबाजोगाई इथे पोलिसांची दोन पथकं रवाना झाली आहेत. जळगावच्या मुक्ताईनगरजवळ भीषण अपघात झाला. ट्रक आणि खासगी बसची जोरदार धडक झाली आणि या अपघातात दोघांचा जागीच मृत्यू झाला, तर पंधरा ते वीस जण जखमी झालेत. नाशिकच्या निफाडमधल्या उगावागत रेल्वे गेटमध्ये एका भला मोठा कंटेनर अडकला आणि त्यामुळे या ठिकाणी वाहतूक कोंडी झाली होती. यावेळी रेल्वेच्या कर्मचाऱ्यांनी तातडीनं गेट खोलून या ट्रकला बाहेर काढलं, त्यामुळे मोठा अनर्थ टळला. उल्हासनगरच्या लालचक्की चौकामध्ये रोडवरचा भव्य कमान खाली कोसळली. कमानीसह एक मोठं झाड सुद्धा पडलं, त्यामुळे एका रिक्षाचं नुकसान झालं. सुदैवानं यामध्ये कुठली जीवितहानी झाली नाही, त्यामुळे लालचक्की ते संभाजी चौक रोड हा बंद झाला. पुण्यामध्ये कात्रज इथं अवैध व्यावसायिकांवर कारवाई करण्यात आली आहे. अवैध दारू विक्रेते, अवैध खाद्य दुकानांवर पोलिसांनी कारवाई केली आहे आणि या कारवाईमध्ये दुकानं जेसीबीनं जमीनदोस्त करण्यात आली. नागपूरमध्ये कोरोनाच्या दोन रुग्णांचा इतर आजारांमुळे मृत्यू झाला. नागपुरातले दोन कोरोनाचे नवे रुग्ण आढळून आले होते. यातल्या एकाचा एच I V आणि क्षयरोगानं तर दुसऱ्या रुग्णाचा मूत्रपिंडाच्या आजारामुळे मृत्यू झालाय. नागपूरमध्ये आतापर्यंत कोरोनाचे सतरा रुग्ण आढळलेत आणि यातल्या अकरा जणांनी कोरोनावर मात केली, तर चार रुग्णांवर उपचार सुरू आहेत.